वातावरणात झालेल्या बदलामुळे बाजारपेठेमध्ये भाजीपाल्यांची आवक वाढली आहे. कांदा आणि आल्याच्या दरामध्ये किरकोळ वाढ झाली असून फ्लावरचे दर उतरले आहेत. पालेभाज्यांबरोबरच अन्य भाज्यांचे दर स्थिर आहेत. मार्केट यार्डमधील घाऊक बाजारपेठेत भाजीपाल्याच्या दोनशे गाड्यांची आवक झाली. कोथिंबीराच्या दोन लाख आणि मेथीच्या एक लाख जुड्यांची आवक झाली. बाजारपेठेत पालेभाज्यांची आवक कायम असल्याने दर स्थिर होते. कोथिंबीराच्या जुडीचा दर पाच ते सात रुपयांपर्यंत होता. मेथी, शेपू, कांदा पात, पालक, मुळा यांच्या जुडीचा दर सहा ते आठ रुपयांपर्यंत होता. कांदा आणि बटाट्याची आवक वाढली असली तरी किरकोळ बाजारपेठेत त्याचे दर टिकून होते. किरकोळ बाजारात कांद्याची विक्री बारा ते पंधरा रुपये किलो दराने सुरू होती. परराज्यातून येणाऱ्या भाजीपाल्यांचे प्रमाण पुन्हा एकदा वाढले आहे. राजस्थानमधून चौदा ते पंधरा ट्रक मटार, कर्नाटक आणि मध्य प्रदेशातून चौदा ते पंधरा टेम्पो हिरवी मिरची, तमिळनाडूमधून तीन ते चार टेम्पो शेवगा, मध्य प्रदेशातून आठशे गोणी लसूण, राजस्थानमधून आठ ते दहा ट्रक गाजराची आवक पुण्याच्या बाजारपेठेमध्ये झाली. पुणे विभागातून येणाऱ्या भाजीपाल्यांची आवक कायम असून त्यामध्ये फ्लॉवर, कोबी, टोमॅटो, सिमला मिरची, मटार, पावटा, आले यांचा समावेश आहे. महाशिवरात्रीसाठी बीड आणि कर्नाटकमधून चार ते पाच ट्रक रताळी आली आहेत. गेल्या आठवड्यापासून वातावरणामध्ये बदल झाला असल्याने बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सध्या निर्माण झालेली स्थिती आणखी काही काळ कायम राहिल्यास भाजीपाल्याचे भाव आटोक्यात राहतील, असे भाज्यांचे व्यापारी सांगतायत.